MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील गेली पन्नास वर्ष नाट्यकर्मी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली. त्याचबरोबर मावळ तालुक्यामध्ये अंबर साप्ताहिकाचे संपादक म्हणून त्यांनी कार्य केलेले पंडित सुरेश सुरेशजी साखवळकर सर यांना पन्नास वर्ष रंगकर्मी क्षेत्रामध्ये काम केल्याबद्दल अखिल भारतीय नाट्य परिषद पुणेच्या वतीनं पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर साहित्य क्षेत्रामधले श्रीकृष्ण पुरंदरे सर यांनाही महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीनं पुरस्कार देण्यात आलेला आहे. या दिग्गज व्यक्तींनी मावळ तालुक्यातील अनेकांना मार्गदर्शन केलेले केलेलं आहे. त्याबद्दल तळेगाव दाभाडे हद्दीतील संग्राम भाऊ जगताप मित्र परिवार व हरिओम ग्रुपच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी भव्य सत्कार घेण्यात आलेला आहे. अंबर साप्ताहिक सुरुवात ही पंडित सुरेश साखवळकर सरांनी केलेली आहे आणि त्याचा वारसा जतन करण्याचं काम या ठिकाणी जे पत्रकार आहेत अतुलजी पवार करत आहेत. पण प्र प्रत्यक्षात कार्यक्रमासंदर्भात जाणून घेऊ, काय सांगा?
नमस्कार. आज या ठिकाणी हरिओम ग्रुपतर्फे उद्योजक संग्रामभाऊ जगताप मित्र परिवार यांनी आयोजित केलेल्या हॉटेल ड्रीम लंच येथे मावळातील ज्येष्ठ रंगकर्मी, साहित्य क्षेत्रातील आपला कार्याचा ठसा उमटवणारे, नाट्यकला आणि साहित्य क्षेत्रात पन्नास वर्षाहून अधिक काम करणारे माझे गुरुवर्य ज्येष्ठ पत्रकार पंडित सुरेशजी साखवळकर आणि साहित्य क्षेत्रात अविरत काम करणारे नाही अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेतर्फे विशेष पुरस्काराने गौरवण्यात आले. याबद्दल सर्वप्रथम संग्राम जगताप मित्र परिवाराच्या वतीने मी दोघांचे अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमात स्वागत करतो. तब्बल पन्नास वर्षाहून अधिक काळ सुरेश साखवळकर यांनी नाट्य आणि कलाक्षेत्राला अविरत सेवा दिलेली आहे आणि त्या सेवेच्या माध्यमातून अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा अठ्ठेचाळीसावा वर्धापन दिनानिमित्त त्यांना कैलासवासी रत्न कैलासवासी बबनराव गोखले अखंड नाट्यसेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तसंच श्रीकृष्ण पुरंदरे यांना उत्कृष्ट कार्यकर्ता सेवा पुरस्काराने रत्नाकर कुलकर्णी यांच्या स्मरणार्थ पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. धन्यवाद.
या दिग्गजांना पुरस्कार मिळाल्याबद्दल संग्राम भाऊ जगताप मित्र परिवार व हरिओम ग्रुपच्या वतीनं भव्य सत्काराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर तळे तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील उद्योजक संग्राम भाऊ जगताप यांच्याकडनं जाणून घेऊ. आज या दिग्गज व्यक्तींचा तुम्ही सत्कार समारंभ ठेवलेला आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. की जे काही मी आज कार्यक्रम ठेवला आणि त्या कार्यक्रमासाठी सर्वजण उपस्थित राहिले, त्याकरता सगळ्यांचं पहिलं स्वागत करतो. आणि कसं आहे की आज साखवळकर काका जे काही छोट्या छोट्या संस्था असतात त्यांना सगळ्यांना सहकार्य करत असतात, त्यांना मोठं करण्यासाठी एक हात देत असतात. त्यांच्या संपादकीतून ते अंबरमधून त्यांना सगळ्यांना ते चान्स देत असतात की बाबा तुम्ही बातमी आणा, तुमच्या बातमी लावत जाऊ, तुमचं हे करा. आज श्रीकृष्ण पुरंदरे झाले, करंदीकरांसारखे झाले, असे लोक लिहितात, त्यांना लिहिणाऱ्यांना वाव देण्याचं काम ते करत असतात की त्याच्यातून अतुल भाऊ पवार म्हणा किंवा साखवळकर सर म्हणा, ह्यांना सगळ्यांना काही निःशुल्कपणे यांना पूर्ण मोठं करण्याचं काम करत असतात. ते सगळं काम करत असताना आज अठ्ठेचाळीस वर्ष म्हणजे पन्नास वर्ष जवळजवळ हाफ सेंचुरीच सरांनी केली की बाबा साहित्य परिषदेमध्ये ह्याच्यामध्ये नाट्य परिषदेच्या ह्याच्यात, नाटकांच्या ह्याच्यात सगळीकडे निसंकोचपणे काम करत राहिले. त्याचा एक दखल घेतली आणि त्याच्यावरती त्यांना जो पुरस्कार देण्यात आला. आणि आपल्या तळेगावमध्ये आज असे मोठे पुरस्कार भेटू शकतात आज ज्येष्ठ लोकांना, ह्या गोष्टीचा फार मोठा एक आनंद होतो. त्यामुळं मी विचार केला की साखवळकर काकांचा आणि पुरंदरे काकांचा साहित्य परिषदमध्ये जसा की त्यांना सत्कार पुरस्कार भेटलेला आहे, या सगळ्या गोष्टींचा यांचा आपणही सुद्धा काहीतरी दखल घेतली पाहिजे आणि आपण यांचा कुठंतरी ह्या फ्लॅश झाला पाहिजे की बाबा कार्यक्रम करायचा आणि त्यांचं अभिनंदन करायचं. भले छोटा कार्यक्रम करू पण त्यांना एक शॉल नारळ देऊन, एक बुके देऊन त्यांचा सत्कार करायचा आणि त्यांना एक अभिनंदन करायचं, हे विचार करून पूर्ण आमच्या मित्रपरिवाराने असा विचार केला काल आणि आज आम्ही ठरवलं आणि त्यांचा पुरंदरे काकांचा आणि त्यांचा सत्कार करण्याचं ठरवलं आहे.
या ठिकाणी या कार्यक्रमाच्या प्रसंगी अभिनेते उपस्थित झालेले आहेत. सर, काय नाव तुमचं आणि काय शुभेच्छा द्याल?
नमस्कार, मी मोहन खांबेटे. आज इथे उपस्थित असलेले मान्यवर सुरेशजी आणि श्रीकांतजी,
श्रीकृष्ण पुरंदरे.
श्रीकृष्ण पुरंदरे यांना जो पुरस्कार मिळाला आहे ही एक कौतुकाची बाब आहे. यांच्यासारख्या कलावंतांना पुरस्कार अनेक मिळत असतील, पण आपल्या मावळ तालुक्यातनं जे पुरस्कार आपल्याला मिळतात ती खरंच कौतुकाची थाप असते, आपलेपणाची तिथे साथ असते.
या दोघांचंही मनापासून अभिनंदन आणि पुढील वाटचालींसाठी खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
ज्यांचा या ठिकाणी पुरस्कार भेटल्यामुळे जो भव्य सत्कार करण्यात आलेला आहे, सत्कार मूर्ती या ठिकाणी साहित्यकर्मी या ठिकाणी श्रीकृष्ण पुरं पुरंदरे सर आहेत. काय सांगाल सर तुम्ही?
नमस्कार. गेली वीस वर्ष जवळजवळ मी साहित्य क्षेत्रामध्ये आहे. वाचकांच्या पत्रव्यवहारामध्ये लिहिण्यापासून माझी लिखाणाला सुरुवात झाली आणि मी जेव्हा तळेगावमध्ये स्थायिक झालो तेव्हा खरं म्हणजे माझं लिखाण हे प्रकाशामध्ये आणण्याचं काम सुरेशजी साखळकरांच्या अंबरनी केलं. तुमचं एक पत्र प्रसिद्ध झालं तर तुम्हाला गगनमात मावणार नाही एवढा आनंद निर्माण होतो आणि त्याच्यानंतर अनेक पत्र तुम्ही लिहू शकता आणि ती लोक जेव्हा वाचतात तेव्हा ती मंडळी आपल्याला सांगतात की तुम्ही चांगलं लिहिता. तर लोकांची सुद्धा आपल्याला जेव्हा थाप मिळते तेव्हा आपल्या कार्यामध्ये आपण एक पाऊल पुढं जावं असं वाटत असतं. साहित्य क्षेत्रामध्ये काम करताना खास करून आम्ही जे काही आमच्या शाखेमार्फत उपक्रम केले त्यामध्ये वाचनाचे कट्टे आम्ही मुख्य चालवले. वाचन आपण आधी करावं म्हणजे लोक ऐकतील हा माझा पहिला विचार आहे. त्यामुळे मी मुलांबसून बसून कथा वाचल्या, कविता वाचल्या आणि मग मुलांना त्या वाचण्याची ऐकण्याची गोडी लागली आणि ऐकण्याच्या गोडी लागली नंतर त्यांना लिहिण्याची गोडी लागली. म्हणूनसाठी मी हे उपक्रम करतो. हल्लीच्या तरुण पिढीला वाचनामध्ये तसा रस नाही असं मला दिसतंय. तर असं होता कामा नये, कारण मराठीमध्ये जे वाङ्मय आहे ते वाङ्मय असं अतुलनीय असं वाङ्मय आहे. मुलं ईमेलवरती किंवा मोबाईलवरती वाचतात, पण पुस्तक हाताळण्यामध्ये जो आनंद आहे हा आनंद त्यांनी घ्यावा असा आमचा प्रयत्न आहे. आमच्या शाखेमार्फत ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचे आम्ही दोन दिवाळी अंक प्रसिद्ध केले. तेवीसमध्ये त्याला नाव परीघ असं नाव दिलं आणि माझ्या असं लक्षात आलं की ही मुलं जोपर्यंत मराठी भाषेशी गुंतलेली आहेत, मराठी भाषेच्या प्रेमात आहेत, तोपर्यंतच ह्यांच्याकडून आपण मराठी वाङ्मयबद्दल जागृती करावी आणि त्यांचं लिखाण प्रसिद्ध करावं. त्या दृष्टीनं मी प्रयत्न केला आणि संग्राम आणि त्यांच्या मित्रपरिवारानं आमचा जो हा सत्काराचा आपलेपणानं समारंभ साजरा करत आहेत त्याबद्दल मी त्या सर्वांचे ऋणी आहे. आणि असं केल्यामुळे आम्हाला अधिक पुरस्कार मिळतील का मला माहीत नाही, पण मिळालेल्या पुरस्काराबद्दल आम्हाला आनंद वाटतो तो यांनी केलेल्या आमच्या सत्कारामुळे. धन्यवाद.
गेली पन्नास वर्ष रंगकर्मी म्हणून, पत्रकार म्हणून या तालुक्यातील अनेकांचे अश्रू पुसण्या पुसण्याचं काम करणारे पंडित सुरेशजी साखवळकर सर यांचा या ठिकाणी भव्य सत्कार झालेला आहे. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊ, काय सांगाल सर?
सर्वांना प्रथम विनम्र अभिवादन. मला संग्राम जगताप यांच्याबद्दल नेहमीच अत्यंत प्रेम वाटतं. त्याचं कारण असं की या तळेगावमधील विविध क्षेत्रातली जी गुणी मंडळी आहेत त्यांच्या कार्याची दखल घेऊन ते त्यांचा सत्कार करत असतात. मला तुकोबांच्या एका वचनाची आठवण येते, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीण प्रती. आमच्यापासून काहीही मिळण्यासारखं नाही आहे तरी आमच्या गुणांचं कौतुक करण्याचं जे व्रत संग्राम जगताप यांनी घेतलेलं आहे त्याबद्दल आम्हा सर्व सत्कारार्थींच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीने मी सर्वात प्रथम संग्राम जगताप यांचं अभिनंदन करतो, कृतज्ञता व्यक्त करतो. गेली पन्नास वर्ष संगीत रंगभूमी या क्षेत्रात मी वावरतो आहे. मला पु ल देशपांडेंची फार आठवण येते, कारण एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तर साली मी त्यांच्या सहवासात आलो. बालगंधर्वांच्या स्पर्धा ते घ्यायचे. मी, उल्हास कशाळकर, आशा खाडिलकर, सुमतीबाई टिकेकर, भारती वैशंपायन असे आम्ही अर्धा जण होतो की आम्ही सारखे नंबरात आलटून पालटून यायचो. आणि त्यामधून पुलंनी मला जे बालगंधर्वांचा वेड लावला त्यामधून मला बालगंधर्वांचा अभ्यास करण्याची एक इच्छा निर्माण झाली आणि त्या अभ्यासामधून पुढं मग मी बालगंधर्वांचा खूप अभ्यास केला आणि संगीत नाटकाकडे मी ओढला गेलो. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मी इंग्लंडमध्ये असताना पुण्याहून मला लोकांचा फोन आला की बालगंधर्वांची जन्मशताब्दी आहे, तेव्हा तिथं काही संगीत नाटकं करता येतील का पहा. तेव्हा मी त्या संधीचा फायदा घेऊन पुण्याच्या बालगंधर्व संगीत रसिक मंडळाला मानापमान आणि संशय कल्लोळ ही दोन संगीत नाटकं सादर करण्यासाठी इंग्लंडला बोलवलं आणि लंडन आणि लेस्टर या दोन शहरामध्ये संगीत नाटकांचे भव्यदिव्य कार्यक्रम आम्ही तिथं त्या त्या काळात केले. आणि त्यानंतर मग बालगंधर्व संगीत रसिक मंडळाने मला त्यांच्या कार्यामध्ये ओढलं. एकोणीसशे सत्त्याण्णवपर्यंत छोटा गंधर्व त्याचे अध्यक्ष, सत्त्याण्णवला छोटा गंधर्व गेले आणि त्यानंतर या मंडळाची धुरा माझ्या खांद्यावरती आली. मी असं पाहिलं की बालगंधर्वांच्या काळामध्ये संगीत रंगभूमीचा वैभवाचा काळ होता, सुवर्ण काळ होता, पण बदलत्या परिस्थितीमुळे आता तो काळ बदललेला आहे. त्या पुन्हा एकदा त्याला प्रतिष्ठा प्राप्त व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही खूप प्रयत्न करतो आहोत. पुष्कळशा उद्योजकांचं मला प्रचंड असं सहकार्य आहे. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक खात्याचंही सहकार्य आहे. अनेक राजकीय क्षेत्रातले दिग्गज नेते आहेत, त्यांचाही आम्हाला पाठिंबा आहे. त्यामुळे ही चळवळ पुढे नेऊन संगीत नाटकासाठी काहीतरी करावं ही जी काही आमची इच्छा आहे ती फलद्रूप होईल असं मला वाटतं. हे जे काही एकूण कार्य चाललेलं आहे त्याची दखल घेऊन अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पुणे शाखेने परवा माझा सत्कार केला आणि माझा गौरव केला, त्याबद्दल मी नाट्य परिषदेचा निश्चितच आभारी आहे.
पत्रकारितेच्या संबंधात जर म्हणाल तर माझा व्यवसाय पत्रकारितेचा. यशवंतराव चव्हाण जेव्हा दिल्लीला गेले चायना वॉरच्या वेळेला, त्यावेळेला हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला अशी त्यावेळेला ती हेडलाईन होती वृत्तपत्रांची. त्यावेळेला काही स्थानिक दैनिकांमध्ये मी पत्रकारिता सुरू केली एकोणीसशे बासष्टला. पुढं सकाळमध्ये मी काही काळ काम केलं, विशाल सह्याद्रीमध्ये केलं, केसरीमध्ये केलं, सातारा सांगलीच्या वृत्तपत्रामध्येही मी पत्रकार म्हणून काम केलं, सहसंपादक म्हणून काम केलं. आणि गेली छत्तीस वर्ष साप्ताहिक अंबर या नावाने मी माझं स्वतःचं एक वृत्तपत्र मावळामधून चालवतो. अखंडपणे चालू आहे. जो दृष्टिकोन उराशी बाळगलेला आहे तो लोकांना पसंत पडल्यामुळं, मावळातल्या आणि बाहेरच्या लोकांचा प्रचंड पाठिंबा असल्यामुळं माझं अंबर हे साप्ताहिक अतिशय उत्तम पद्धतीने चालू आहे. याबद्दल मला आनंद आहे. आणि पुरंदरे म्हणाले त्याप्रमाणे विविध क्षेत्रातले आपले स्थानिक जे गुणी लोक आहेत त्यांची दखल घेत जा असा मंत्र मला वि स पागे यांनी दिलेला होता. पागे मला जेव्हा मी वृत्तपत्र काढलं तेव्हा पहिल्यांदा लेखनात मी पागे साहेबांच्याकडे गेलो मलबार हिलला. त्या पागे म्हणाले की मुख्यमंत्री काय म्हणाले, आमदार काय म्हणाले हे लिहिण्यापेक्षा तुझ्या परिसरातली जी गुणी मंडळी आहेत त्यांची दखल घ्यायला तू शिक आणि त्यांना मोठं कर. त्यामुळं पागे साहेबांनी दिलेला सल्ला हा मी मंत्र मानला, शिरोधार्य मानला आणि त्याप्रमाणे कार्य करत आलो आणि ते कार्य मावळातल्या जनतेला पसंत पडलं. त्यामुळे साप्ताहिक अंबर हे माझं वृत्तपत्र या तळेगावात मावळामध्ये चांगलं रुजलं. याच्याबद्दल संपूर्ण तळेगाव लोणावळा मावळच्या सर्व जनतेचा मी कायमचा ऋणी आहे. मी पत्रकारितेचा व्यवसाय आणि छंद म्हणून माझ्या कलेची आवड अशी दोन्हीची मी जोपासना केली. त्याची योग्य ती दखल घेऊन माझा जो पुण्यामध्ये सत्कार झाला ते पाहून संग्रामभाऊ जगताप आणि मित्रपरिवाराने आज हा जो काही सत्कार आयोजित केला त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत ऋणी आहे. आणि सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे तुकोबांच्या वचनांनी शेवट करतो, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीण प्रीती. काही आमच्याकडनं मिळण्यासारखं नाही तरी आमचा सत्कार करण्याचं जे प्रेम, जी उत्सुकता संग्रामभाऊ जगताप आणि मित्रपरिवाराने दाखवली त्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे कृतज्ञ आहोत. धन्यवाद.
MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
हे बंद कट करा.
नाही ते सोड, ते एडिट करते ते पुढे एडिट कर.
तर या ठिकाणी सत्कार
मी इकडून थांबतो, तुम्ही तिकडून थांबा. एकाच वेळी दोन्ही करायचे, काय करायचं?
तर या ठिकाणी ज्येष्ठ रंगकर्मी संपादक सुरेशजी साखवळकर आणि साहित्यकर्मी
चालेल, मग तुम्ही मध्ये.
श्रीकृष्ण.
हा तुम्ही यामध्ये संग्रामभाऊ मध्ये.
करता करवितामध्ये पाहिजे. करता करविता संग्राम जगताप.
मुकेश कुठं थांबला इथे? अनिल, अनिल, अनिल,
आंबेडकर.
अयो.
हे नाही.
बसलेत ना? मुके घे का? मुके दे.
बाबा.
कामाला म्हणून आगामी काळात गरज पडेल ते.
पुरंदरे यांचा तर ज्येष्ठ साहि साहित्यकर्मी श्रीकृष्ण पुरंदरे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
हा, पुरंदर.
संग्राम भाऊ जगताप मित्र परिवार हरिओम ग्रुप यांच्या वतीनं.
ये ना तू.
लागला, हात लागला.
वा वा वा.